अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आठ नोव्हेंबरला आहे कालभैरव जयंती. तर आपल्याला माहिती की कालभैरव हे सत्याचे दैवत आहेत, म्हणजे त्यांना खोटं बोललेलं चालत नाही आणि उग्र दैवत आहेत, म्हणून आपण त्यांची सेवा किंवा त्यांचे दर्शन आपण कालभैरव जयंतीला घेत असतो आणि त्यांचा मान सन्मान करत असतो. तर मान सन्मान कसा करायचा, त्यांना नैवेद्यामध्ये काय काय वस्तू न्यायच्या आहेत किंवा काय काय पदार्थ न्यायचे आहेत आणि कालभैरवांचं दर्शन कसं घ्यायचं आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जर आपल्या घरामध्ये रोज कालभैरव अष्टक म्हटलं तर घरातली सर्व निगेटिव्हिटी घरी निघून जात असते आणि कोणाची वाईट दृष्ट जर आपल्या घरावर असेल, घरातल्या व्यक्तींवर जर असेल, त्याच्यामुळे आपण आपल्या घरामध्ये रोज कालभैरव अष्टक स्वतः म्हणायचं किंवा यूट्यूबवर वगैरे लावून दिलं तरीही चालतं, पण कालभैरव अष्टक घरातमध्ये झालंच पाहिजे दिवसातून एकदा तरी. तर कालभैरव अष्टक खूप सोपं आहे म्हणायला, जास्त त्याला वेळ पण लागत नाही, म्हणजे एक दोन मिनिटामध्ये ते म्हणून होऊन जातं. तर त्याची सेवा नक्की करा किंवा तुम्ही करायचं आता इथून पुढं करायला सुरुवात करा जर नसेल करत तर. तुम्हाला जर कोणापासून जर त्रास असेल, म्हणजे बघा आता मी वारंवार तुम्हाला सेवा पण सांगत असते कालभैरव कालभैरव अष्टकाची, म्हणजे आपण जर आपल्याला कोणापासून त्रास असेल किंवा तुमचा एखादा शत्रू असेल किंवा तुम्हाला कोण परेशान करत असेल आणि म्हणजे आपण म्हणतो असेल, तर तुम्ही कालभैरवाची सेवा सुरू करा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल आणि समोरच्या व्यक्तीची जी काही बुद्धी आहे त्या बुद्धीमध्ये बदल पडेल, त्याच्या विचारामध्ये बदल पडेल. काल कालभैरव अष्टक तेच करत असतात. जर चुकी जर असेल तर त्याला ते सजा देत असतात आणि जर काही अशा गोष्टी घडत असतील, म्हणजे आपण म्हणतो ना की समोरच्या व्यक्तीला कळत नाही काय होतंय आणि आपल्यालाही कळत नाही काय नेमकं होतंय, पण सतत वादविवाद होत राहतो, तर अशा वेळेस आपलं मन म्हणजे त्या व्यक्तीचं मनसुद्धा कालभैरव अष्टक चेंज करतात, त्याच्या मनामध्ये त्याचे विचार चेंज करत असतात. आणि जर ख समोरचा मुद्दाम खोटं बोलत असेल, खोटं वागत असेल, विनाकारण आपल्याला त्रास देत असेल, तर कालभैरव अष्टक त्यांना कालभैरव देव त्यांना सजा देत असतात त्यांच्या वागण्याची, त्यांच्या बोलण्याची. आणि आपल्याला जर असा त्रास होत असेल तर आपण नक्कीच त्यांच्या शरण जाऊन त्यांची त्यांना विनंती करून आणि जर तुम्हाला काही म्हणजे आप जर आपण त्या व्यक्तींचं नाव सांगून जर त्यांना विनंती केली की मला ह्या ह्या माणसापासून त्रास होतोय, तर नक्कीच तुमच्या त्रासातून तुम्ही मुक्त व्हाल आणि तुम्हाला कधीच तो पुढचा माणूस कधीच परेशान पण करणार नाही. तर आठ तारखेला त्यांची जयंती आहे. तर बघा, आप कालभैरवांचा जन्म कालभैरवांचा जन्म हा दुपारी बारा वाजता झालेला आहे, पण आपण त्यांच्या दर्शनाला आता तुमच्या एरियामध्ये कुठे आसपास कालभैरवांचं मंदिर असेल तर खूप अमुक ठिकाणी ते मंदिर आहे, जास्त ठिकाणी नाही आहे, पण असेल तर नक्की जा, तिथे जायचं. म्हणजे बारा वाजता त्यांचा जन्म होतो, पण आपल्याला चारच्या नंतर त्यांचं दर्शन घ्यायला परवानगी असते.
तर चारच्या नंतर दर्शन घ्यायला जायचं. महिला, घरातली मुलं, सगळ्यांनी सहकुटुंबाने आपण त्यांचं दर्शन घ्यायला जायचं. तर दर्शन घ्यायला जाते वेळेस नैवेद्य त्यांना न्यायचा. तर नैवेद्य काय न्यायचा? वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, त्याच्यावर लिंबाची फोड पण टाकायची आणि कांदा. हे सर्व साहित्य तुम्हाला नैवेद्यामध्ये न्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यांचा मान सन्मान करायचा. आता नैवेद्यासाठी आपण हे सर्व नेणार आहोत, पण नैवेद्य न्यायचा आहे, पण नैवेद्यासोबत तुम्हाला त्यांचा मान सन्मान सुद्धा करायचा आहे. तर अगोदर आपण त्यांच्या दर्शनाला जातो तेव्हा त्यांचा मान सन्मान करायचा, त्यांना नैवेद्य दाखवायचा. आणि गर्दी जर असेल तर बघा आपण जसं होईल तसं करायचं, कारण गर्दी अर्थात सर्वजण मंदिरात दर्शनाला जाणार आहेत. तर जसं तुम्हाला करता येईल तसं करायचं, पण नैवेद्य वगैरे सर्व काही घेऊन जायचं. घाई गडबडीत कसं का होईना, गर्दीत का होईना, पण दर्शन करायचं. तर एक नारळ न्यायचं म्हणजे श्रीफळ, त्याच्यासोबत तुम्हाला खडी साखर आणि हार हे सर्व साहित्य घेऊन त्यांचा मानसन्मान तुम्हाला करायचा आहे. त्यांना वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी याचा पण नैवेद्य दाखवायचा आहे. कांदा, लिंबाची फोड ठेवायला विसरू नका, ते सुद्धा त्याच्यावर ठेवून तुम्हाला न्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमचा त्यांचा मानसन्मान वगैरे करता तेव्हा हातात श्रीफळ घ्यायचं. जे काही नारळ आहे, खडी साखर आहे, श्रीफळ आहे, श्रीफळाची ती नारळाची सेंडी त्यांच्याकडे करायची आणि त्यांना प्रार्थना करायची. त्यांना प्रार्थना करायची. प्रार्थना काय करायची तर बघा, गर्दी जर असेल तर मंदिरात तिथे आसपास बाहेर जिथे गर्दी नाही आहे तिथे उभं राहून प्रार्थना करायची. सर्व जे काही मी सांगते तुम्हाला सेम तशी प्रार्थना करायची. नंतर मग गर्दीमध्ये जाऊन वगैरे तिथे श्रीफळ ठेवता आलं तर ठेवा, पण प्रार्थना आवर्जून करा. तर काय प्रार्थना करायची तुम्हाला तर बघा, भगवान कालभैरव त्यांना म्हणायचं, आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आपली सेवा करीत आहोत अशी विनंती करून मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार मी आपली सेवा करत आहो आहे असं म्हणायचं. आणि ते श्रीफळ त्यांच्या चरणी ठेवून द्यायचं, ते नैवेद्य त्यांना दाखवायचा आणि दर्शन घ्यायचं. आणि तिथे बसून जर तुम्हाला कालभैरव अष्टक अकरा वेळेस जर म्हणता आलं तर कालभैरव अष्टक तिथे बसून अकरा वेळेस म्हणा. त्याच्यानंतर आपण आपल्या घरी यायचं. आणि कालभैरवांच्या दर्शनाला गेल्यावर आपण प्रसाद घ्यायचा नसतो. म्हणजे बरेचसे जण आपण क म्हणजे बरेचसे जण काय आपण पण करतो तसं, प्र प्रत्येक मंदिरात गेल्यावर आपण प्रसाद घेतो, म्हणजे प्रसाद तिथला प्रसाद म्हणून आपण घेतो, खातो, पण कालभैरवांच्या मंदिरातला प्रसाद घ्यायचा नसतो, कारण ते उग्र दैवत असतात. त्याच्यामुळं आपण फक्त त्यांना द्यायचं असतं, त्यांच्याकडून घ्यायचं काही नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. तर कालभैरव अष्टक तिथे म्हणणं नाही झालं तर घरी आल्यावर पण त्याची सेवा तुम्ही करू शकता, पण कालभैरवांच्या जयंतीच्या दिवशी तुम्हाला कालभैरव अष्टक अकरा वेळेस म्हणायचंच आहे आणि तिथे पुढं तिथून पुढं कंटिन्यू तुम्हाला रोज त्याची सेवा करायची आहे, कारण याची आजकाल याची खूप जास्त जरूरत आहे, आवश्यकता आहे असं मी म्हणेल. आणि नक्की सेवा करा. अकरा वेळेस रोज नाही म्हणणं झालं तर कमीत कमी एक वेळेस का होईना पण कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.